राऊतसाहेब, रोहित पवार यांना आज ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय.
आ
स्वतः पवार साहेबही रोहित पवार यांच्याबरोबर जाणार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात थांबणार आहेत आणि एकूण जे काही तिकडचं वातावरण आहे त्याचाही ते अंदाज घेणार आहेत.
ईडी किंबहुना केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही, ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. जे लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचासुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहेत. हसन मुश्रीफ ते इथे जामिनावरच सुटले होते ईडीच्या एका प्रकरणामध्ये आणि इतर काही विषयांमध्ये. म्हणजे तुमचा मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे, त्यांनी ते तारखाच दिल्या होत्या त्यांच्या अटकेच्या आणि तुरुंगात जाण्याच्या. आज ते सुद्धा शांतपणे रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं मी काल पाहिलं, कारण ते भाजप बरोबर आहेत. प्रफुल्ल पटेल यांची जवळजवळ संपत्ती बरीचशी ईडीने जप्त केलेली आहे, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झाल्याची माझी माहिती आहे आणि त्यांच्या जप्त केलेल्या जागेतच ईडीनं कार्यालय थाटलं आहे वरळीला. आज ते सुद्धा तणावमुक्त आहेत कारण ते भाजप बरोबर आहेत. महाराष्ट्रामधले सध्याचे मुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा ईडीच्या भयानच त्यांनी पक्षांतर केलं आपल्या त्यांना मानणाऱ्या काही लोकांसह. त्याच्यामध्ये बरेचसे लोक ईडीग्रस्त आहेत, सगळेच हे सगळे ईडीला घाबरून भाजप बरोबर गेलेले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.